हाय फ्रेंड्स, मी अर्चना जंगम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी पहिल्यांदा नवीन यूट्यूब चॅनल ओपन करत आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा. तर महाडमध्ये पूर आले तर आपण पाहूया. हे लोक, हे बघा, हा रस्ता आहे शिरगावचा थोडा, म्हणजे असा एकदम ह्या रस्त्याने आम्ही पूर बघायला चालले. पहाटेचे 9 वाजलेत, पहाट नाही आता सकाळच झाले म्हणायला हरकत नाही आहे. तर बघूया आता आपण. ह्या रस्त्याला खूप लोक पाणी बघण्यासाठी चालले आहेत. बघा, रस्ते पण खूप खराब आहेत. तर आपण पुढे पाहूया. हे बघा शिरगावची राईस मिल आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी जाण्याची शक्यता आहे. आणि हे बघा, शेतापातामध्ये खूप पाणी गेलं आहे, लोकांचं भाताचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. आणि त्यासोबत पाऊस हा थांबतच नाही आहे, 3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. तर आता ह्या महाडकरांचं काय होणार, कसं होणार, आपण पुढे पाहूया. पाणी बघण्यासाठी गावातल्या महिलासुद्धा चालल्या आहेत वेगवेगळ्या गावातून ह्या रस्त्याने. सकाळी पहाटे जेवणसुद्धा केलं नसेल त्यांनी. बघा, महाडचा पूर म्हणजे त्यांच्यासाठी एक वेगळाच हे असतं, कारण पूर आलंय ह्या भीतीने लोक खूप घाबरतात, कारण महाड अख्खं पाण्यात जातं त्याच्यामुळं. तर असे खूप लोकांचे हाल होतात. तर आता आपण शिरगाव हद्दीमध्ये असलेली एक तनिष्क बिल्डिंग, ती सुद्धा पाण्याखाली थोडी जात आलेली आहे. आणि आता त्या लोकांना किती चिंतेत असतील, त्यांचा पार्किंग एरियामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांचे फर्स्ट या सेकंड फ्लोअरपर्यंत पाणी जातं. तर आता आपण ती बिल्डिंग काही बघूया. ही लोकंसुद्धा रस्त्याला खूप गर्दी आहे, ही लोकं काही येत आहेत बघून, काही चाललेत पूर बघण्यासाठी. तर बघा, पाण्याचा शांत असा आवाज आहे. बघा कसा एक रस्त्यामध्ये छोटासा धबधबा आहे, त्या धबधब्याचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकू येत असेल. तर चला पुढे पाहूया. ही आहे तनिष्क बिल्डिंग शिरगाव हद्दीमधली. तर आता त्या वस्तीची बघा काय अवस्था झाली आहे. पार्किंगपर्यंत पाणी गेलेलं आहे आणि त्या लोकांना आता प्रश्न पडला असेल तर कसं खाली यायचं. आता काही जर पाऊस असाच वाढला तर फर्स्ट फ्लोअरपर्यंत सुद्धा पाणी येऊ शकतोय, कारण की 1-2 वर्षापूर्वी त्याचे सेकंड अँड थर्ड सुद्धा मजला गेला होता पाण्याने पूर्णपणे. तर आता ह्या वर्षी आज पाऊस तसा खूपच आहे, पण आता परत बघूया अजून अजून एक पूर्ण दिवस किती पाऊस पडतोय त्याच्यावर डिपेंड आहे. तर हॅलो फ्रेंड्स, हे बघा, हे स्वामींचं मंदिर आहे, मठ आहे, खूप पूर्वीचं मठ आहे हे. झाडाझुडपात काटेरे वनात हे मठ आहे. तर आपण हा रस्ताच एवढा डेंजर आहे बघा. आता आपण पुढे पाहूया. हे फ्रेंड्स, हे बघा लोक पुलाच्या बाजूला किती लोक उभी राहिले आहेत. पोलीससुद्धा असतील पुढे, कारण पूर्ण रस्ता महाडला जाणारा रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे. तर आपण पाहूया, खूप लोकांची गर्दी झाली आहे पूर बघण्यासाठी. आता आपण पण त्यात हजेरी लावूया.
आणि आता आपण ह्या चॅनलला पण नवीन आहोत, तर महाड हे सगळ्यांसाठी नवीन असेल असं नाही, काहींनी बघितलं असेल, काहींसाठी नवीन असेल. तर माझा ब्लॉग पूर्णपणे बघा. मी कोकणातली आहे. तर आता दादली पूल बघून घेऊया. तिथे एक JCB आलाय, तो सुद्धा बघूया. JCB काहीतरी काम करत. बघा किती पाणी आलेलं आहे, पुलाला घासून पाणी चाललंय. आता काही मिनिटात पुलाच्या वरून सुद्धा पाणी जाऊ शकतोय. या मम्म्या उठ.
दादा कुठे नाही गाडी ठेव बाजारात.
येईल तो पिंट्यात पिंट्यात हा.
गाड्या नाही सोडत.
हे फ्रेंड्स बघा, JCB सुद्धा काहीतरी काम करत आहे. तो काय करत आहे ते माहीत नाही, पण काहीतरी काम करत आहे. बघा पुलाला घासून पाणी चाललेलं आहे. आता काही मिनिटात पुलाच्या वरून सुद्धा जाऊ शकतोय. तर आता आपण इथं थोडा वेळ थांबणार आहोत. जर पुलाच्या वरून गेलाच तर तुम्हाला दाखवेलच. पाऊस थोडासा, पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तर आता आपण बघूया पुलाची अवस्था. बघा पाण्याचा आवाज सुद्धा येत आहे एकदम जोरात. पोलीस सोडत नाहीत तरी लोक जीवाची काळजी न करता गाड्या घेऊन चाललेत. त्यांना बहुतेक मरायचं पण असू शकतंय. गाईज आता आपण पुलाच्या खूप जवळ आलो आहोत पाणी बघण्यासाठी. तर बघा पुलावर किती पाणी आहे. तर आपल्याला दिसतंयच आहे, पाण्याचा आवाज सुद्धा तुम्हाला येत आहे. खूप गर्दी आहे. पोलीस यंत्रणा, इकडून पोलीस आहेत, तिकडून पोलीस आहेत. पोलिसांनी आता गाड्या सोडलेल्या आहेत. तर माझा भाऊ सुद्धा तिकडे आहे, बघूया आता तो येतोय का. दिसलाच तर तुम्हाला दिसेलच. तर बघा खूप गाड्या आहेत.
गाड्या सोडल्या कारण पाणी जर वर आलं तर परत जायला नाही भेटणार.
हा पूल खूप जुन्या काळातला आहे, त्यामुळं पोलिसांनी हा पूल सध्या बंद केला होता. ते बघा तिकडे एक मंदिर आहे महिका देवीचं, त्या मंदिरात सुद्धा पाणी लागलं असेल. महाडमध्ये सुकट गल्लीमध्ये पाणी गेलं असणार आहे. तिकडे जाऊ शकत नाही तुम्हाला दाखवायला, सो सॉरी. तर बघा पोलीस सोडत नाही आहेत. खूपच म्हणजे खूपच हे आहे. लोकांना सुद्धा आनंद झाला होता, म्हणजे अडकले होते त्या बाजूला, त्यांना आता सोडण्यात आलेलं आहे. पाहूया आता पाऊस सुद्धा आलेला आहे आणि लोकांना सुद्धा सोडलेला आहे, छत्री सुद्धा बंद आहे.
किती वाढतोय.
तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलवर, तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण पाहूया पुढची न्यूज पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you, धन्यवाद.
तुझे कुठे मुलगी आहे?
अरे स्नॅक. पोरांना शाळेला सुट्टी भेटले तर बघा पोरांना किती आनंद होत आहे, शाळेचा आनंद घेत आहे सुट्टीचा. पाणी बघण्यासाठी आलेले शाळेला सुट्टी असताना. आणि बघा छोटी छोटी मुलं, लहान लहान मुलं किती मजा घेतात शाळेला सुट्टी. मी पण लहान असायचे तेव्हा मला सुद्धा पूर आला म्हणजे शाळेला सुट्टी भेटणार, हा आनंद एक वेगळाच असायचा.
बघ उभी लाव फोन बघ. मग उतरव बघ आमच्या.
Thank you.
वापस वापस आला वापस.